आज आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तर मा प्रामुख्याने दोन तीन गोष्टी आपल्याला ज्या मेजर आपल्या योजना आहेत त्याच्यामध्ये प्रगतीसाठी आपल्याला चर्चा करणे आणि माहिती देणे आणि त्याचबरोबर उर्वरित लाभार्थ्यांचं ज्यांचं लाभ प्रलंबित असेल त्यांना आवाहन करणे, असे दोन तीन आमचे आज प्रयोजन आहे आपल्या ह्याचं. तर सर्वात महत्त्वाचं आनंदाची बाब म्हणजे आपला जो आकांक्षित जिल्ह्याचा जो कार्यक्रम आहे तर त्याच्या साधारण दोन हजार अठरापासून तो सुरू झालेला आहे. तर आपला जो जिल्ह्याचा त्याच्यात कसं असतं की दर महिन्याला तुम्ही जी काय प्रगती करता वेगवेगळ्या योजनांमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला यापूर्वी माहितीच आपले जे साधारणतः पाच मेजर त्याचे इंडिकेटर्स आहेत, हेल्थ आहे, एज्युकेशन, ॲग्रिकल्चर, फायनान्शियल इन्क्लुजन आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर. याच्यामध्ये तुमच्या दर महिन्याला जी काही आकडेवारीमध्ये इम्प्रूव्हमेंट होत असते त्याच्या अनुषंगाने दर महिन्याला डेल्टा रँक म्हणजे मागच्यापेक्षा किती तुमची प्रगती झाली as compare to last month. तर ह्याच्यामध्ये साधारणतः आणि त्याच्यामध्ये काय असतं की त्या पाचची एक रँकिंग असते आणि एक ओव्हरऑल रँक असतो. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक त्या पाच पॅरामीटर्सच्या त्याच्यामध्ये खूप सारे सब पॅरामीटर्स आहेत, तर त्याची प्रगती तुमची त्या महिन्यामध्ये किती झाली, त्याला प्रत्येकाला साधारणतः एकशे बारा जिल्हे आहेत, त्याच्यानुसार एकशे एक ते एकशे बारा अशी आपली रँकिंग होते. आणि त्याच्यानंतर मग त्याची एक ॲव्हरेज रँकिंग ज्याला म्हणू आपण, ती ती एक ॲव्हरेज रँकिंग ज्याला म्हणू आपण किंवा कंपोजिट स्कोअर म्हणतात त्याला, तर ती रँकिंग होते. तर साधारणतः दोन हजार अठरापासून आपल्या जिल्ह्याची जी हायेस्ट डेल्टा रँक जो होता, म्हणजे हायेस्ट आपला जो त्या महिन्याचा परफॉर्मन्स हा हा आठ होता माझ्या माहितीप्रमाणे, दोन हजार किती दोन हजार अठरा का एकोणीसमध्ये या वर्षीच होता. तर त्या वर्षी आनंदाची बातमी की आपला आत्तापर्यंत हायेस्ट रँक डेल्टा रँक तीन, तो आता ह्या महिन्याचा आपण मागच्या महिन्यातल्या आपल्या जे आपण क्लोज केलेला आहे साधारण म्हणजे जुलै जुलैचा एंडचा जो डेटा आपण क्लोज केलेला आहे, जुलैपर्यंत फीड केला ना, हां
नाही सर, त्यांनी आचारसंहितेमुळे मार्चचा पब्लिश केला नव्हता, मार्चला
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे हा आपला जो पूर्ण डेटा आहे आपण मार्चच्या एंडपर्यंत आपण जो क्लोज केलेला डेटा आहे तर त्याचा ओव्हरऑल डेटा आपल्याला म्हणजे ऑल टाईम आपला जो हाय आहे तो म्हणजे आपला एकशे बारामध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं जे आपला सगळ्यात चांगला आहे तो बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, याच्यामध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटीचे इश्यू आहेत, त्यानंतर आपल्या मेजर त्यात जी आपली ग्रोथ झालेली आहे आणि सी एस सी सेंटर आहे आणि आणि त्यातमध्ये घरकुलांचं बांधकामाचं पूर्णत्वाचं प्रमाण, हे दोन तीन मॅटर बऱ्यापैकी आपली मेजर इम्प्रूव्हमेंट झाली. त्याच्यामुळे आपला जो डेल्टा रँक आहे तो एक आहे है ना. आणि मग ह्याचा काय ॲडव्हान्टेज काय असतं की जसं मागं तुम्ही बघितलं की जर आपला पहिल्या टॉप पाच दहामध्ये जर नंबर केला तर त्याला इन्सेंटिव्ह फंड जे असतात पाच कोटी दहा कोटी जे डिपेंडिंग ऑन ते गव्हर्नमेंट आपल्याला जसं इश्यू करतं तर ते आपल्याला ते एक आहे. आणि मेन म्हणजे आपल्या काही पॅरामीटरमध्ये प्रगती होते आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला बरेचसे इन्सेंटिव्ह फंड पण प्राप्त होतो ना, लगेच प्राप्त होत नाही, तो जसं जसं आपलं रँकिंग होतं त्या बेसिसवर आपल्याला ते इश्यू करतात. त्याच्यामध्ये हे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जसं तुम्हाला सांगितलं की हे सी एस सी सेंटर सगळीकडे झाले. त्यानंतर घ घरकुलांचं पूर्णत्वाचं प्रमाण आणि इंटरनेट सर्व ग ग्रामपंचायतला, त्याच्यामुळं आपला बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर फर्स्ट रँक आलेला आहे. त्याचबरोबर हेल्थ अँड न्यूट्रिशनमध्ये मातांमध्ये असलेल्या ॲनिमियाचं प्रमाण, त्याचं रिपोर्टिंगचं प्रमाण आणि त्याची तपासणी, त्याच्यामुळे तो आपला थर्ड रँक आहे हा. आणि ॲग्रिकल्चरमध्ये सुद्धा चौथा आलेला आहे. फक्त
सर, माता माता काय म्हणत माताचं?
एक मिनिट बघा, percentage of pregnant woman having severe anaemia treated against, म्हणजे किती माता आयडेंटिफाय झाल्या ज्यांचं हिमोग्लोबिन कमी होतं, दहापेक्षा कमी, सातपेक्षा कमी, आणि त्यांना आपण मग आयर्नची ट्रीटमेंट दिली. एक तर सातच्या खाली असेल तर आपण I V D देतो, आणि जर असं ओरल देतो तर ओरल ट्रीटमेंट आपण आयर्न ओरल आयर्न आणि फोलिक ॲसिडचे टॅबलेट देतो. तर त्यांना ट्रीटमेंट किती, आता आपला जो आपण मार्चला जो अपलोड केलेला आहे डाटा तो नाईन्टी सेवन पर्सेंट आहे. तो जो डेटा त्याच्या अगोदर जो होता जुना डेटा तो आपला बेसलाईन डेटा आहे साठ टक्क्याचा, आणि साधारणतः त्याच्यामध्ये आपली बऱ्यापैकी ग्रोथ आहे, त्यामुळं हे दिसतंय. त्यानंतर म्हणजे तुम्हाला जर कम्पॅरिझन करायचं असेल ना तर आपल्याला कळतं की ही जी शीट दिलेली आहे डेटा ॲज ऑन एक दोन हजार अठरा एकतीस तीन दोन हजार अठरा तो बेसलाईन आहे, आणि त्याच्यामध्ये आजच्या घडीला मग आपला झालेला हे, आणि त्याच्यात मग पर्सेंटेज इम्प्रूव्हमेंट दाखवली शेवटच्या कॉलममध्ये. मधलं का पाहायची गरज नाही तुम्हाला. हा जो कॉलम आहे एकतीस तीन हा दोन हजार अठराचा आपली स्टेटस, आणि आजच्या घडीला हे हे आहे. आणि मग काय होतं की बाकीच्या इतर जिल्ह्यां एकशे बारा जिल्ह्यांची झालेली प्रगती आणि आपली रिलेटिव्ह म्हणजे डेल्टा रँक म्हणजे काय की पर्सेंटेज ग्रोथ किती झाली तुमची एखाद्या पॅरामीटरमध्ये, त्या पॅरामीटरला एका महिन्यामध्ये किती वाढ झाली त्याच्यानुसार तो येतो. म्हणजे ज्याची जास्त वाढ होती त्याचा हायर डेल्टा असतो, म्हणजे जी कमी ग्रोथ झाली, एक्झाम्पल आपल्या एज्युकेशनमध्ये आपला एकशे चार रँक आहे, पण त्याच्यात आपली ग्रोथ काय झाली नाही, कारण ते आपल्याकडे जे एज्युकेशनचे पॅरामीटर आहेत त्याच्यामध्ये शक्यतो आपल्याला सॅच्युरेशन झालेलं आहे, ऑलमोस्ट आपलं शंभर टक्के झालेलं आहे. पुस्तक वाटप करणे, ते गणवेश वाटप करणे किंवा फंक्शनल टॉयलेट आहे, ते सगळं आपलं झालेलं आहे.
फंक्शनल टॉयलेट.
त्यामुळं आपला रँक माग आहे, परंतु असं त्याचा इंडिकेट असं होत नाही की त्याच्यावर आपलं काम झालेलं नाही. ह्या म्हणजे मागच्या महिन्याच्या कम्पॅरिझनमध्ये तुम्ही किती ग्रोथ केली ह्या महिन्यात, त्याला डेल्टा रँक म्हणतात. जरी आपला एज्युकेशनचा एकशे चार रँक असला तर ते सल ते पॅरामीटर ऑलमोस्ट आपले शंभर टक्के आहे, परंतु तिथं आपलं ग्रोथ व्हायला स्कोपच नाही आपल्याला आता, त्यामुळे तो रँक एकशे चार आहे. परंतु आपलं जे मग ओव्हरऑल जे डेल्टा कंपो जे ग्रोथ झालेला आहे, मग आपला जो स्कोअर साधारणतः फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये अठ्ठावन्न होता, तो ओव्हरऑल पॉईंट तीन वाढून एकसष्ट पॉईंट सहा झाला मार्च दोन हजार चोवीसला. आणि मग तेव्हा आपला ओव्हरऑल मग इतर जिल्ह्यांच्या कम्पॅरिझनमध्ये आपला जी पर्सेंटेज ग्रोथ झाली ती तीन नंबरची आहे, सगळ्यात चांगली ग्रोथ आहे, त्यामुळे आपल्याला हा डेल्टा रँक थ्री मिळालेला आहे. त्याचबरोबर आपला तुम्ही कुठल्या महिन्यात म्हटलं होता एक टॉपर कुठला होता ॲग्रिकल्चर एक रँक कधी आला होता? हां, हे एप्रिल ऑक्टोबर, साधारणतः ह्या ऑक्टोबरमध्ये आपला हायेस्ट जो रँक होता तो आठ होता, पण त्याच्यापेक्षा इम्प्रूव्ह होऊन आपण आता आपला रँक जो कंपोजिट रँक आहे तो तीन आलेला आहे. तर ही एक आनंदाची बातमी होती मला तुम्हाला द्यायची म्हणून एक आज आपण प्रेस बोलवली आहे. डिटेल्स बाकीचे ह्याच्यात दिलेले आहेत. त्यानंतर आपला दुसरा महत्त्वाचा विषय आहे लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्याला नारी शक्ती दूत ॲप, म्हणजे जुनं जे ॲप होतं त्या ॲप ॲपच्या माध्यमातून एक लाख एकोणऐंशी हजारच्या आसपास आपले अर्ज आले. त्यापैकी जवळजवळ एक लाख पंच्याहत्तर अर्ज मंजूर झाले आणि यातल्या मेजॉरिटी लोकांना हे पहिला जो टप्पा होता त्यातल्या एक लाख पंच्याहत्तर महिलांना बऱ्यापैकी तीन हजाराचा दोन महिन्याचा जो हप्ता आहे तो प्राप्त पण झाला. त्यानंतर पोर्टल आपल्याला साधारणतः या महिन्याच्या एक दहा तारखेपासून व्यवस्थित सुरू झालं. त्याच्यावर जवळजवळ एक लाख शहात्तर हजार हजार अर्ज आलेले आणि त्यापैकी जवळजवळ एक लाख सत्तावन्न हजार मंजूर झालेले आणि ती एकदम डेली रोज पंचवीस तीस हजाराचा आपला डिस्पोजल सुरू आहे. तर साधारणतः मला वाटतं ह्या महिन्याच्या एंडला साधारणतः एक तीस तारखेला नागपूरमध्ये मोठा प्रोग्राम आहे, जसा पुण्यामध्ये झाला तसाच प्रोग्राम शासनाचा आहे. त्यावेळी उर्वरित सर्व महिलांना म्हणजे ऑलमोस्ट आपल्याला जवळजवळ तीन तीन लाख तेहतीस हजार आणि अजून हे साधारणतः पुढच्या दोन तीन दिवसात होणारे जे अप्रुव्हल आहे म्हणजे जवळजवळ हे तीन लाख छप्पन हजार, त्यापैकी जवळजवळ मला वाटतं की तीन चाळीस तीन लाख चाळीस हजारापर्यंत आपला जो आकडा जाईल ह्या महिन्याच्या एंडपर्यंत. याच्यामध्ये उर्वरित कुठल्या जर लाभार्थी महिला राहिली असतील तर आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करेल की एका विशेषतः कोणाचा आधार सीडिंगचा काही इश्यू आला असेल, काय आला असेल, कोणाचा क्रेडिट झालं नसेल तर त्यांनी आमचे जे बी डी ओ कार्यालय आहे त्यांच्याशी संपर्क साधावा. हां, आणि याच्यामध्ये आपल्याला सध्या जे पर्सेंटेज अप्रुव्हल जे आहे तर ते आपलं सध्या राज्यात एक नंबरला आहे. म्हणजे जेवढे अर्ज प्राप्त आणि त्याच्यावर ॲक्शन घेणे ह्याच्यामध्ये आपला राज्यामध्ये एक नंबरला सध्या आपलं पर्सेंटेज आहे. त्यानंतर हां नंतर नंतर एक दुसरी आपली एक योजना आहे. आतापर्यंत किती झाले याच्यात अप्रुव्हल आपले एक हजार शेहेचाळीस एकूण
स- साडेसातशे मंजूर केलं सर. पाच हजार चारशे अर्ज आले आपल्याला.
मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. याच्यामध्ये उत्पन्नाचा दोन लाखाचे लिमिट आहे आणि सर्व जे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना पासष्ट वर्षाच्या वर आहेत त्यांनी ह्यात अप्लाय करणे, सोबत आधार कार्ड, बँकेचं पासबुक, दोन फोटो, उत्पन्न याचे स्वयंघोषणापत्र स्वयंघोषणापत्र द्या, शासनाने ओळखपत्र पाठवण्यासाठी कुठलीही अन्य कागदपत्रे आणि ऑफलाईन अर्ज आणि मोबाईल क्रमांक.
हो सर. उत वय उत्पन्नाचं फक्त स्वयं घोषणापत्र लागणार. हो, स्वयं घोषणापत्र.
आणि आम्ही तुम्हाला मागच्या आठवड्यात मला वाटतं शुक्रवारी आम्ही शेअर केले, तर यासंबंधी प्रेस नोट दिलेली आहे.
प्रेस नोट दिले.
याच्यासोबत आम्ही डाटा एंट्री ऑपरेटर वगैरे पण देतोय. त्या त्या का जी आमची वसतिगृह आहेत समाज कल्याण विभागाची तिकडे त्यांनी सबमिट करावी, तेच छाननी करून आम्हाला पाठवतील. आतापर्यंत आम्ही सातशे लोकांना लाभ दिलेला आहे आणि त्याचं एक ऑनलाईन पोर्टल आहे, त्याच्यावर आम्ही ऑनलाईन एक्सेल शीट अपलोड करतोय आणि ते लवकरच ते प्रक्रिया त्याची पण डिपॉझिट नाही झाला अजून, ते लवकरच प्रक्रिया सुरू होईल त्याची.
मंजूर केलं. हो. हो, नाही सर, डिपॉझिट नाही.
तर उर्वरित जे लाभार्थी असतील त्यांना आपल्या माध्यमातून रिक्वेस्ट आहे की त्यांनी त्या त्या तालुक्यात जाऊन आम्ही जे नाव आणि मोबाईल नंबर पण दिलेले आहेत आणि ते कोण कोण अधिकारी आहेत त्यांचा पण मोबाईल नंबर दिले आहे, तर त्यांचे संपर्क साधून फिजिकल अर्ज त्यांच्याकडे सबमिट करावं, म्हणजे आम्हाला लवकरात लवकर ही प्रक्रिया त्यांच्या मंजुरीची पूर्ण करण्यात येईल. त्यानंतर आपली तिसरी योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ज्याला इन्फॉर्मली लाडका भाऊ अशी योजना पण म्हणलं गेलेलं आहे. परंतु याचं योजनेचं नाव आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. याच्यामध्ये सहा महिन्यासाठी प्रशिक्षणाचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि त्याच्या आपल्या अर्हतेनुसार सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार असं आपण त्याला मानधन देणार आहोत.
ह्याच्यामध्ये खाजगी आस्थापना आणि शासकीय आस्थापना या दोघांना सुद्धा ह्याच्यात अलाउड आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये आजच्या घडीला जवळजवळ आपल्याला तसं आठ हजार आठशेचं टार्गेट दिलेलं आहे शासनानं, त्यापैकी आज रोजी किती जॉईन झाले?
चार हजार पाचशे
आपण ऑर्डर कितीला दिली?
चार हजार पाचशे बावन्न.
चार हजार पाचशे बावन्न एवढे जॉईन झाले का ऑर्डर दिलेली आहे?
नियुक्ती आदेश पण दिले आणि जॉईन पण झाले.
हां, चार हजार पाचशे बावन्न लोक जॉईन झालेले आहेत. सुरुवातीला ह्या त्या थोडंसं वेबसाईटला अडचण आहे. आयडीला असंच ठरलं होतं की त्या लोकां मुलांनी पण त्याच्यावर ऑनलाईन अप्लाय करायचं आणि डिपार्टमेंटने अपलोड करायचं, परंतु ते वेबसाईटला अडचण निर्माण झाल्यामुळं प्रक्रिया ऑफलाईन करण्यात आली. ह्याच्यामध्ये शासकीय कार्यालयाच्या एकूण आस्थापनेच्या पाच टक्के किंवा किमान एक, प्रत्येक कार्यालयाला एक असं पद मंजूर करण्यात आलेलं आहे. त्याच्यापैकी चार हजार त्याच्यामध्ये शासकीय कार्यालयामध्ये चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस आणि खाजगीमध्ये दोनशे चार असे एकूण चार हजार पाचशे बावन्न लोक आपल्याकडे जॉईन झालेले आहेत. आणि अजून बराच मोठा आकडा जो आहे तो आपल्या साखर कारखाना आहेत, गुळ कारखाने आहेत, नागरिक सहकारी संस्था आहेत, त्यांना मी आढावा घेतलेला आणि साधारणतः आज उद्या आम्हाला हे अंतिम त्याचा किती आकडा आहे साधारणतः अजून तो खाजगीमध्ये हजारच्या आसपास आहे.
अजून एक हजार
आणि शासकीय कार्यालयातला अजून एक पाचशे सहाशेच्या आसपास अजून म्हणजे साधारणतः ह्यात अजून एक दीड हजार म्हणजे इमिजिएटली रेडी असे जवळजवळ सहा हजारापर्यंत आकडा जाईल अशी आमची तयारी आहे. आणि उर्वरित मग ते सांगतो ह्याच्यामध्ये बरेचसे हॉस्पिटल्स आहेत मोठे, ह्याच्यात फक्त एकच आहे की तो त्याची आस्थापना वीसपेक्षा मोठी असावी. जे खाजगी आस्थापना जे एफ पी ओ आहेत आपल्याकडे, नंतर मराठवाडा आहे, नंतर कुठलं म्हणलं ॲग्रोवन कुठलं म्हणलं ते मोठे आहे ते सीडमध्ये बघते बघ, असे एफ पी ओ पण करू शकतील. मोठे हॉटेल असतील, तर आता हॉटेल जे ज्याच्या ज्याच्याकडे वीसपेक्षा जास्त कर्मचारी आहेत ते सुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतील. ह्याचा उद्देश की असा आहे की त्या प्रायव्हेट किंवा शासकीय लोकांनी त्या लोकांना ट्रेनिंग द्यावं आणि त्यानंतर त्यांना सर्टिफिकेट मिळेल आणि त्याची जी कॉस्ट आहे ट्रेनिंगची ती शासन बेअर करणार आहे, है ना. त्याच्यामध्ये आता अजून या ह्यांना सूचना केलेली की आपले बरेचसे हॉस्पिटल्स पण आहेत जे आपल्या महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये आहेत. फक्त एकच लागते की ते त्याचं पेमेंट जी सिस्टम आहे त्याच्यामध्ये ई पी एफ वगैरे नोंदणी असावी त्या कार्यालयाची. याच्यामध्ये मला वाटतं मग बरेचसे आपले जे मोठे हॉस्पिटल महात्मा ज्योतिबा फुले योजनेमधले असलेले हॉस्पिटल्स सरकारी सोडून जे खाजगी आहे मला वाटतं दहा बारा आहेत, त्यांना पण आम्ही सूचना दिलेली आहे. त्यानंतर केंद्र शासनाचे फक्त अजून विभाग मागे राहिलेले थोडेसे, तर त्यांना मी काल पत्रव्यवहार केले आणि बोलवलं आहे. त्यानंतर टपाल विभाग आहे, रेल्वे विभाग आहे, तर कदाचित आज उद्या त्यांची प्रक्रिया त्यांची पण सुरू आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये सुद्धा आपले जे फक्त यात असं झालं की आता ऑनलाईन आपलं पोर्टल सुरू नसल्यामुळे ते ऑनलाईन करता येत नाही, तर त्या त्या विभागामध्ये आणि खाजगी आस्थापनांनी सुद्धा आमची परवानगी घ्यावी आणि ऑफलाईन पद्धतीने आम्ही त्यांना सुद्धा परमिशन देऊ प्र प्र प्रक्रिया करण्याची. तर त्या ज्या ज्या कोणी खाजगी आस्थापना आणि विद्यार्थी याच्यात इच्छुक असतील त्यांनी सरकारी कार्यालयाशी संपर्क करावा किंवा त्या खाजगी आस्थापनावाल्यांनी आमच्याशी संपर्क करून आम्ही त्यांना ऑफलाईन करण्याची प्रक्रिया देऊ. फक्त आपण एक त्यांना लेटर देऊया की तुम्ही बाबा आपल्या स्तरावर खाजगी स्तरावर हे बंद असल्यामुळे करावा, नंतर ऑनलाईन करण्याची प्रक्रिया करण्यात यावी असं. ठीक आहे. हे तुम्हाला नोट मिळाली घ्यायची?
युवा प्रशिक्षणची नाही.
तर त्याच्यात काय माहिती का, त्यांनी असं दिले की आपल्याकडे ते कुठली परीक्षा घ्यायची नाही आहे.
युवा प्रशिक्षण मिळालं.
साधारणतः अठरा वर्ष ते पस्तीस वर्ष आहे. तर आपल्याला सूचना अशी दिली त्यांनी की पस्तीस वर्षवाल्यापासून खालीपर्यंत असे जेवढे अर्ज येतील तेवढ्या वरून खाली त्याची हे लावावी, म्हणजे उतरत्या क्रमाने लावायचं आहे. आणि पस्तीसवाल्याला पहिल्यांदा द्यायचं आहे, म्हणजे जो पण जास्त वय असलेला द्यायचा आहे, मग चौतीसवाला, मग तेहतीसवाला, मग म्हणजे तो बाद होणार आहे काही दिवसात, म्हणजे त्या अपात्र अपात्र होणार आहे, है ना. तर अपात्र होणार आहे त्यामुळे त्याला आधी द्या आणि बाकीच्यांना मग वरून खाली उतरत्या क्रमाने त्यांना देण्यात यावं, एवढीच एक सूचना आहे. आता कुठला इंटरव्ह्यू नाही आहे, काय नाही आहे. आणि त्या कार्यालयाला कुठलं लागतंय, म्हणजे ग्रॅज्युएशनवाला लागतंय, कुठलं लागतंय ते ते त्या कार्यालयाने ठरवणं अपेक्षित आहे. ठीक आहे. अजून आहे कोणाचं काय अडचण?
सर, जिल्ह्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांची एकूण संख्या किती आहे?
ज्येष्ठ नागरिकांची आता ते ना आमच्याकडे नाही अवेलेबल राहणार, फक्त आपला मतदार यादीवरून अंदाजे वगैरे काढता येईल.
हां, जिल्ह्यात.
मतदार म्हणजे सा साठच्या वरचं मतदार वगैरे हे तुम्हाला इलेक्शन विभागाकडून आपल्याला मिळू शकेल.
नाही, आरोग्य विभागानं बरंचसं हे केलेलं आहे, सर्वे वगैरे केले आहे, त्यातून उपलब्ध होऊ शकते.
नाही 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 सगळ्यात चांगला मला डेटा मित्र सांगतो तुम्हाला, फक्त जे ज्येष्ठ नागरिक म्हणजे साठ वरील नागरिक आहेत ना इलेक्शनमध्ये सगळ्यात मला वाटते, कारण ते एकदा केलं असतो तो काय लाईव्ह नसतो. आपलं इलेक्शन बऱ्यापैकी अपडेटेड असतात, डिलीट वगैरे होत असताना. तर.